साहेबांनी आता सांगितलं की माननीय सुनीता गायकवाडजी हे आता निवडणूक लढत आहेत आणि त्यांच्या विरुद्ध जो उमेदवार आहे तो उमेदवार खूप श्रीमंत आहे. मला असं वाटतं जगातला सर्वात श्रीमंत माणूस हा एक महिला आहे. सर्वात श्रीमंत ज्या महिला आहेत, रोजच्या त्यांच्या ज्या डेलीच्या कामकाजातून ते जर पॉलिटिक्समध्ये आपल्याला टाइम देत असतील, त्यांच्या डेलीच्या व्यथा, त्यांचं काम, मुलं सांभाळणे, घरातला सगळा संसार सांभाळणे, मुलांचं शिक्षण सांभाळणे, परत बाहेरच्या गोष्टी सांभाळणे, ग्रोसरी सांभाळणे, या सगळ्या गोष्टी करून जर या महिला पॉलिटिक्सला जर टाइम देत आहेत, आपल्या समाजाला वरती काढण्याचा प्रयत्न करत असतील, तर आपल्याला सगळ्यांना यांच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. बाबासाहेब जेव्हा मुवमेंटमध्ये होते तेव्हा त्यांच्याकडे किती पैसे होते? काहीच नव्हतं. बाबासाहेबांकडे फक्त निर्धार होता, बाबासाहेबांकडे शिक्षण होतं. आणि मला असं वाटतं की जगातली सर्वात मोठी श्रीमंती ही एथिकल व्हॅल्यूजने आणि शिक्षणाने येते आणि ती आपल्याला बाळासाहेब आंबेडकर चांगल्या पद्धतीने शिकवत आहेत. येत्या 20 तारखेला सिलेंडर या चिन्हावर आपल्याला वोट करायचा आहे. ताईंना भरघोस मताने विधानसभेमध्ये निवडून द्यायचं आहे. फक्त आपल्याला मतं नाही द्यायची आहेत. एका महिलेला किती दिवस महिला घरी बसणार आणि किती दिवस महिला घरामधून त्यांची लढाई लढणार? आज त्यांना विधानसभेमध्ये नेण्याची गरज आहे आणि मला असं वाटतं ताईंना आपण विधानसभेमध्ये भरघोस मताने निवडून दिलं पाहिजे आणि त्यांनाही चान्स दिला पाहिजे त्यांचं रिप्रेझेंटेशन देण्यासाठी.
धन्यवाद सर.